तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या फार्मवरती जवळपास प्युअर HF टॉपच्या जवळपास 30 कालवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर या संपूर्ण कालवडी उद्या आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध असणार आहे. तर या कालवडी संपूर्ण कालवडी आपल्या उद्या घोडेगाव मार्केटमध्ये जवळपास 30 कालवडी विक्रीसाठी उपलब्ध असणार आहे. तर या 30 कालवडींपैकी जवळपास एक 7 ते 8 कालवडी गाभण आहे आणि प्युअर HF top ब्रेडच्या अशा एकच नंबर व्हरायटीच्या, एकच नंबर क्वालिटीच्या, टॉप ABSच्या अशा 30 कालवडी मित्रांनो आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर सांगायची गोष्ट अशी, तर मागील 1.5 महिन्यापासून आपलं घोडेगावचं मार्केटमध्ये कॉन्क्रीटचं काम चालू असल्यामुळं संपूर्ण मार्केट आपलं बंद होतं. तर जवळपास 1.5 महिना बाजार पर्यायी दुसऱ्या जागेवर भरवण्यात येत होता. पण सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे उद्या दिनांक 20 जून रोजी उद्या आपलं घोडेगाव मार्केट चालू होणार आहे आणि उद्या पहिलाच बाजार. तर आपल्या संपूर्ण 30 कालवडी उद्या घोडेगाव मार्केटमध्ये आपल्या आहे त्या जागेवर आपली दावण आहे आणि प्युअर HF टॉपच्या जवळपास एक 30 कालवडी मित्रांनो विक्रीसाठी आपल्याकडे उपलब्ध आहे. तर गाभन कालवडी तुम्हाला दाखवतो. 1 2 3 3 4 4 5. वस्तू पहा मित्रांनो, एकदम नागिनी आहेत आणि एकच नंबर ब्रीडचा आहे माल कुठंच भेटणार नाही. फक्त क्वालिटीचं माहेरघर अनिलशेठ वैरागर. 5 पलीकडून दाखवा परत असं फिरव. हा, अशा पद्धतीने या कारवडी आमच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर अशा या 5 आणि सर सर हे कारवड 6. कारवडीचं तोंड पहा, प्युअर ABS WWS मधली टॉपची वाघिणी ABS ची 6 आणि 7. तर मित्रांनो या अशा पद्धतीतल्या एकूण जवळपास 7 कालवडी गाभण आहे आणि तसेच लागवडीच्या मापच्या कालवडी तुम्हाला दाखवतो. हे 8 9 10 अशा म्हणजे या लागवडीच्या मापच्या तसेच आपल्या 4-2 महिन्यात लागतील अशा पण आपल्या शेतकरी मित्रांना वस्तू दाखवतो. कारवडीचे तोंड दाखव.
नाही.
अशा एकदम क्वालिटीच्या आणि एकच नंबर ब्रीडच्या टॉपच्या एक 4 ते 5 महिन्यात, 4-2 महिन्यात हिटवर येतील अशा टॉपच्या वस्तू मित्रांनो आपल्या उद्या घोडेगाव मार्केटमध्ये, उद्या आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये टॉपच्या वाघीण विक्रीसाठी उपलब्ध राहतील. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना याच्या नंबर 1 प्युअर HF top ब्रीडच्या नंबर 1 क्वालिटीच्या अशा एकच नंबर क्वालिटीच्या वाघिणी ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी उद्या घोडेगाव मार्केटमध्ये अवश्य आणि एकदम खात्रीशीर या टॉपच्या वाघिणी खरेदी करा. तर मित्रांनो हा घोडा पहा, एकच नंबर क्वालिटीचा, फक्त एक दात लावलेला पीस आहे आणि पिशवी चेक करून म्हणजे खाली कारवड गर्भाची पिशवीची वाढ बीड संपूर्ण व्यवस्थित आहे. कारवड 1.5 ते 1.75 महिन्याची भरेल आहे आणि आपण खाली म्हणून आणलेले मित्रांनो, आपण खालीच म्हणून देणार. अशी पिशवी चेक करून ही टॉपची वाघिणी दाताला 2 धरायची, एकच पाडला पण 2 दात धरायची, अशी शपथ कारवड. तर अशा पद्धतीमध्ये या अशा टॉपच्या वाघिणी अशा पद्धतीमध्ये मित्रांनो एकूण जवळपास एक टॉपच्या 27, 28 ते 30 कालवडी उद्या आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध राहतील. इथं कारवडी बांधलेले आहेत, काही कारवडींना जागा नसल्यामुळे आपण पर्यायी आपल्या पलीकडच्या जुन्या घरी बांधलेले आहेत. तर अशा संपूर्ण कारवडी आपल्या शेतकरी मित्रांना, तर अशा संपूर्ण कारवडी आपल्या शेतकरी मित्रांना, तर अशा संपूर्ण कारवड्या आपण आपल्या शेतकरी मित्रांना दाखवलेल्या आहेत आणि जवळपास टॉपच्या एक 30 कालवडी उद्या आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध राहतील. तर महाराष्ट्रातील आपले जे शेतकरी मित्र आपले व्हिडिओ पाहत असतील आणि ज्यांना कोणाला कारवडी खरेदी करायची असतील त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा आणि एकच नंबर क्वालिटीच्या ह्या टॉपच्या गाभण वस्तू किंवा लगेच हिटवर असलेल्या लागवडीच्या वस्तू किंवा एक 4-2 महिन्यात लागतील अशा टॉपच्या वस्तू आपल्या शेतकरी मित्रांना घेण्यासाठी मदत करा. तर जास्तीत जास्त आपला हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो ह्या अशा पद्धतीत तुम्हाला एकदम गॅरंटेड, ह्या अशा पद्धतीत एकदम गॅरंटेड टॉपच्या जवळपास 30 कारवडी तुम्हाला मिळून जातील. तर या अशा पद्धतीत तुम्हाला टॉपच्या जवळपास एक 30 ते 32 कारवडी 30 ते 32 कारवडी मित्रांनो मिळून जातील. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथे आपल्या डेअरी फार्मवरती म्हणजे घोडेगावमध्ये ग्रामीण रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागे मित्रांनो आपला या गोठा आहे, छोटासा गोठा आहे. आपलं गोठ्याचं काम सोनई रोडला, घोडेगाव ते सोनई रोडला घोडेगाव चौकातून 2 किलोमीटर त्या ठिकाणी आपलं डेअरी फार्मचं काम चालू आहे. पण काम थोडंसं मोठं असल्यामुळं त्याला वेळ जाणार आहे, जवळपास 6 महिने तरी मित्रांनो काम पूर्ण होण्यासाठी लागतील. तर आपले पर्यायी आपलं आहे त्याच ठिकाणी गोठा आहे आणि या सुपर क्वालिटीच्या कारवड्या आपल्या शेतकरी मित्रांना ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांना या टॉपच्या वाघिणी फक्त इथंच भेटणार. तर संपूर्ण महाराष्ट्रातील आपल्या शेतकरी मित्रांना सांगतो, ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी कालवडी खरेदी करण्याचं एकदम विश्वसनीय ठिकाण म्हणजे क्वालिटीचं माहेरघर अनिलशेठ वैरागर. अशा एकच नंबर क्वालिटीच्या मित्रांनो तुम्हाला वस्तू मिळतील. तर अशा सुंदर क्वालिटीच्या मित्रांनो आमच्याकडे कारवडी भेटून जातील. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी आम्हाला संपर्क करा. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर मित्रांनो, माझा कॉन्टॅक्ट नंबर 9604914182, 9604914182. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे लहान बंधू आकाश शेठ वैरागर, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर 9075584565, 9075584565. तिसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे प्रशांत शेठ वैरागर, प्रशांत शेठ वैरागर यांचा कॉन्टॅक्ट नंबर 8856882301. आणि चौथा नंबर आमचे दत्तराज पाटे पाटील 8698101936. आणि पाचवा नंबर आमचे गायकवाड मामा. असे एकूण 5 जणांचे कॉन्टॅक्ट नंबर मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत. आणि ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील त्यांनी अवश्य आम्हाला संपर्क करा आणि खरेदीसाठी कॉल करून अवश्य या. तर मित्रांनो एकदम सुपर क्वालिटीचा लॉट आलेला आहे. याच्यात जवळपास 7 ते 8 कारवडी प्रेग्नेंट आहे, काही कारवडी लगेच झिटवारले आहेत, काही कारवडी लागवडीच्या बाकी आहेत. कारवडी पुढच्या संपूर्ण कारवडी आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा. वाघिणी म्हणजे वाघिणीचे कारवड पहा, एकच नंबर क्वालिटीची, एकच नंबर टॉपची वाघीण. तर मित्रांनो असे पीस एक से बढ़कर एक क्वालिटीच्या जवळपास 30 वाघिणी आज आपल्या डेअरी फार्मवरती विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि या संपूर्ण लॉट उद्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध राहणार. तर जे शेतकरी मित्र आपले व्हिडिओ बघत असतील त्यांना एकच विनंती, ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील, त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करा. म्हणजे आमचा एक माणूस तुम्हाला घेण्यासाठी तिथं येईल. कारण आता मार्केट असल्यामुळं काही गोष्टी सांगायची गरज नाही. डायरेक्टली आपले शेतकरी आपल्याकडे आल्यामुळं आम्हाला 10-5 हजार रुपयांनी, 10-20 हजार रुपयांनी वस्तू स्वस्त देता येतात. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचं कोणाला मध्यस्थी न घालता डायरेक्टली आपल्या डेअरी फार्मवरती जरी आले तरी तुम्हाला भेटून जातील. आणि मार्केटमध्ये जरी आले तर फक्त आणि फक्त आम्हाला कॉन्टॅक्ट करून या, म्हणजे आम्हाला एक वस्तू मागं तुम्हाला 10, 20, 10, 15 हजार रुपये तुम्हाला स्वस्त कारवडी देता येते. तर अशा पद्धतीत या टॉपच्या वाघिणी आहेत मित्रांनो. संपूर्ण कारवडी आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा. वस्तू म्हणजे वस्तूची आहेत, एकदम नाथगुळा वस्तू आहे, एकदम टॉपचे, एकदम एकच नंबर क्वालिटीचे ह्या HF कालवडी. तसेच होय अशा वाघिणी म्हणजे वाघिणी वस्तू म्हणजे एकदम नाथगुळा, डोळ्याचं पारणं भेटतील अशा टॉपच्या वाघिणी आहेत. डोळ्याचं पारणं भेटल अशा ह्या वाघिणी आहेत आणि दृष्ट लागला असा माल आहे. तसेच इकडून म्हणजे टॉपच्या गाभण कारवडी आहेत. संपूर्ण कारवडी उद्या घोडेगाव मार्केटमध्ये आपल्या विक्रीसाठी उपलब्ध राहतील. कारवडींचे तोंड वगैरे दाखवा. संपूर्ण कारवडी उद्या आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध राहतील. तर जे आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायचे असतील त्यांनी अवश्य आणि हे प्युअर याचे टॉपच्या नंबर 1 क्वालिटीच्या वाघिणी खरेदी करा. वस्तू पहा, एकदम जीव लावलेल्या कारवडी आहेत मित्रांनो. तुम्हाला असे एक से बढकर एक क्वालिटीच्या कारवडी आमच्याकडे आठवड्यात तुम्हाला इतर कुठल्याही दिवशी तुम्ही हप्ताभर आठवडाभर कधीच पण आले तर फक्त कॉन्टॅक्ट करून या. आपल्या दावणीला अशा टॉपच्या वाघिणी तुम्हाला 100% पाहायला भेटेल. वाघिणी पहा, एकदम कारवडी म्हणजे एकदम 24 कॅरेटचं सोनं आहे. कारवडींचे तोंड वगैरे पहा, कारवडीचे तोंड दाखवा, दाखवा पटकन. असे एकच नंबर क्वालिटीचे आहेत सगळ्या कारवडी. एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा आणि ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी उद्या घोडेगाव मार्केटमध्ये म्हणजे संपूर्ण कारवडी आम्हाला आपल्या शेतकरी मित्रांना देता येतील. संपूर्ण कारवडी दाखवा, लहान साईजच्या मोठ्या साईजच्या तर बघितलेल्या आहेत, लहान साईजच्या पण दाखवा. एक नंबर पासून दाखवा इथून हो, थोडं पुढं पुढं चला.
ते दोन
घ्या ना, घ्या ना.
55 म्हणतो त्यांना, 55च्या नंतर 50 म्हणतो, पण दोन पैकी द्या म्हणतो.
ठीक आहे, दाखवा पूर्ण कारवडे दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना एक नंबर पासून. त्याच्यात काय खाली आहे, काय गाव नाही, ते जास्त महिने 7.5 महिने घरी टाका.